Bhoomiputra News, वास्तव बातमी.
आपल्या मागण्या मान्य होत नसल्याने अखेर मनोज जरांगे पाटील यांनी शेवटचं हत्यार उपसलं आहे. लोकसभा निवडणुकीत मनोज जरांगे पाटील यांनी वेट अँड वॉचची भूमिका घेतली. कोणत्याही राजकीय पक्षांना पाठिंबा दिला नाही. मात्र आता त्यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. सगळे सोयऱ्यांना आरक्षण देण्याची अंमलबजावणी झाली नाही तर मी विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार आहे, असं मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर केलं. मनोज जरांगे यांच्या या मोठ्या घोषणेमुळे राजकीय पक्षांना घाम फुटणार असल्याचं बोललं जात आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये मीडियाशी संवाद साधताना मनोज जरांगे पाटील यांनी घोषणा केली. सगळ्या जातीच्या लोकांना एकत्र घेऊन मी निवडणूक लढणार आहे. राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर उमेदवार देणार असं सांगतानाच लोकसभेच्या निवडणुकीत एक झालं, मराठा एक झाला, मोदींना गोधड्या घेऊन महाराष्ट्रात यावं लागलं, चार पाच नेत्यांमुळे मोदींवर ही वेळ आली असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. नारायणगडावर होणारी जगातील सर्वात मोठी सभा रद्द का करण्यात आली याची माहिती त्यांनी दिली. नारायणगडावर काहीही तयारी नव्हती, तिथे पाण्याची टंचाई होती, त्यामुळे सभा स्थगित करण्यात आली. सभेची पुढची तारीख कळवली जाणार आहे असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. पाचव्या टप्प्यातील निवडणुकीत आम्ही कुणाला पाठिंबा दिला नाही. नाशिकमध्ये मी पाठिंबा दिल्याच्या पोस्ट फिरल्या, मात्र मी कुणालाही पाठिंबा दिला नाही. दुसरा निवडून येईल, आपल्यात नाराजी नको. पाचव्या टप्प्यातील ही निवडणूक आहे, भावनिक होऊ नका. हे लोक आता पाया पडतील, मात्र आपल्या मुलांच्या बाजूने राहा. भावनिक होऊन कुणाच्या मागे जाऊ नका. लेकरांना न्याय मिळण्यासाठी ताकदीने उभे राहा असं आवाहन त्यांनी केलं. महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.